रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे घेऊन आले दिवाळी महा फेस्टिवल. एक ते तीस ऑक्टोबर पर्यंत ऑफर्सचा धुरळा आणि खास दिवाळी गिफ्ट. नारायणपेठ साडी तीनशे तेहतीस, काजू कतली पैठणी सहाशे त्र्याण्णव, गजलक्ष्मी पैठणी सातशे चोपन्न, राजहंस व कलांजली पैठणी सातशे सत्तेचाळीस, लिनन शर्ट तीनशे सत्याऐंशी, खादी शर्ट पीस दोनशे त्रेचाळीस आणि बॉईज शर्ट फक्त एकशे नव्याण्णव मध्ये. तर मग त्वरा करा, रवींद्र वस्त्र निकेतन सलगरे आणि शाखा.
ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. यड्रावमध्ये किल्ला स्पर्धा उत्साहात. मराठा मंडळाच्या वतीनं आयोजित स्पर्धेत धार ग्रुप यड्राव विजेता. यड्राव तालुका शिरोळ येथे गड किल्ल्यांचा इतिहास आणि आपली समृद्ध परंपरा जपण्यासाठी शिरोळ तालुक्यातील विविध मराठा मंडळाच्या पुढाकाराने यड्राव येथे किल्ला स्पर्धेचं भव्य आयोजन करण्यात आलं. या उपक्रमातून तरुणांमध्ये गडकोटाविषयी आपुलकी, संवर्धनाची जाणीव आणि ऐतिहासिक वारसाबद्दल अभिमान जागवण्याचा प्रयत्न करण्यात आला.
या किल्ला स्पर्धेत धार ग्रुप यड्राव यांनी उत्कृष्ट किल्ला सादर करत प्रथम क्रमांक पटकावला. विजेत्या संघास रोख एकवीसशे एक रुपये आणि शिल्ड देऊन सन्मानित करण्यात आले. द्वितीय क्रमांक स्वरूप डकरे आणि दुर्गामाता चौक जे के नगर या दोन्ही संघांना संयुक्तरित्या देण्यात आला. तर तृतीय क्रमांक शिवनेरी मंडळ व असद पिंजारी यांना अनुक्रमे पंधराशे एक, एक हजार एक रुपये रोख रक्कम आणि शिल्ड देण्यात आली. दरम्यान या उपक्रमामुळे तरुणाईमध्ये गड किल्ल्यांच्या संरक्षणाबद्दल उत्सुकता निर्माण झाली असून पुढील काळात अशा उपक्रमांच्या माध्यमातून आपल्या इतिहासाशी जोडलेली परंपरा अधिक दृढ होण्यास हातभार लागेल, असं मत आशिष रेंदाळे यांनी व्यक्त केलं. या स्पर्धेचे पर्यवेक्षक म्हणून सुमित पाटील, आशिष रेंदाळे, गणेश साळुंके, सुनील साळुंके आणि शुभम चव्हाण यांनी जबाबदारी पार पाडली. एकूण पन्नास स्पर्धकांनी या स्पर्धेत सहभाग नोंदवला. बक्षीस वितरण सोहळ्याला योगेश साळुंके, सुशांत चव्हाण, कुमार घाडगे, सागर धुमाळे, निलेश कोळी, कुलदीप जाधव, अक्षय डकरे, सुहास रेंदाळे, करण चव्हाण, कार्तिक चव्हाण, गणेश कोळी, राज माने, ओंकार माने, ओंकार रेंदाळे, शिवतेज माने, निखिल कोकाटे, राहुल डकरे व रोहन रेंदाळे आदींसह मराठा मंडळाचे पदाधिकारी आणि ग्रामस्थ उपस्थित होते. MAHANKARYA NEWSसाठी विकास लवाटे, यड्राव.